गुड मॉर्निंग सर्वांना. चला आता आजच्या कामाची आमच्या सुरुवात झालेली आहे. आता सर्वांच्याच घरी दसऱ्याची तयारी आहे आणि दसऱ्याची तयारी म्हटलं तर आता पावसाबरोबर दसऱ्याची तयारी आपल्याला करणं भाग आहे. आणि उपास नवरात्रीचे खूप अगदी जवळ आलेले आहेत. ज्याचे जसे जसे पक्षपंधरवडा संपत येतो तसेही दसऱ्याच्या साफसफाईची घाई वाढत जाते आपली. अगोदर आहेत 4 दिवस 8 दिवस असं मोजत आपण बसून राहतो आणि आता ते दिवस बी संपून जातात. आता पावसाकडं बघून बघून काम उरकावं लागतं. तसंच आज मी ही काम उरकण्याचा प्रयत्न करते. आता घरातले पहिले म्हणलं आता कपडे कधी वाळतील तेव्हा वाळतील, पण आता घरातले भांडे तर पहिले वाळायला काही बाहेरच्या उन्हाची वाट बघायची गरज नाही, ते घरात पण सुकू शकतात. मग त्यासाठी मग आता म्हटलं घरातली भांडे काढावे की एक जाळी आता अशी वेळ मिळेल तसं सर्व थोडं रोज थोडे थोडे कपडे भांडी याचं काढायला चालू आहे आता माझं. आता हे बघा भांडे खूप छान असे घासून घेतलेले आहेत मी. आणि यासाठी आता बऱ्याचशा बाहेर लिक्विड साबण आपण नेहमीचा पण मिळतो आपल्याला, पण म्हटलं यावेळेस जर आपण घरच्या घरी ट्राय करून बघावं, त्यासाठी मी घरीच एक लिंबूपासूनचं लिक्विड बनवलेलं आहे. आता तुम्ही ह्याचा ट्राय करू शकता. आता बघा मी माझे भांडे घासून झालेले आणि बघा आता सिंकसुद्धा खूप तेलकट झालेले आहे. आता ते सुद्धा घासायला खूप छान आहे ते लिक्विड. नेहमी आता साबण लावून घासलं काय मी काल बनवलं होतं थोडंसं, आता ते वाटीत थोडंसंच राहिलेलं आहे. अगदी 2-3 थेंबच लागतात, एवढं सिंक घासण्यासाठी सुद्धा हे 2-3 थेंब पुरेसं आहे. आणि याला तारेच्या घासणीची गरज नाही, अगदी तारेच्या घासणी वगैरे लागण्याची पण शक्यता असते, आपल्या बोटात हातात घुसतात. आणि जर्मनचे डबे वगैरे घासायचे म्हटलं तर त्याला तर बारीक तारेची घासणी घ्या, काळा साबण घ्या, चिंच भिजत घाला, असे खूप सारे त्याला चकाकी आणण्यासाठीचे उपाय करावे लागतात आपल्याला. आणि ते काळा साबण आहे तो त्यात काही चिंचच आहे, चिंच वगैरे हेच घातलेलं आहे. ते काळा साबण जो मिळतो ना तर 10-20 रुपयाला तो जास्त दसऱ्याच्या वेळेस असं दारावरती विकायला पण येतो बघा. आता बघा हे झालं, अगदी 2 सेकंदात भांडं तयार झालं. आता हे घासून बघा एवढं मोठं सिंक आता खूप छान याला चकाकी येते बघा. ते मधी प्लास्टिक ठेवलं होतं ना मी आमचं ते त्यात खरकट वगैरे अडकतं, तर ते सुद्धा बघा किती चांगलं निघलेलं आहे बघा. आता एकदम स्वच्छ निघलेलं आहे आणि जास्त अशी मेहनत तर लावावी लागली नाही काय, खूप इझी अगदी साध्या घासणीने घासले मी, ताराची घासणी नाही काय नाही. आता ती स्क्रब आहे तो माझ्याकडचा खूप अगदी सॉफ्ट मऊ आहे तो, असा जास्त खरबडीत नाही काही नाही आहे. चला तर आता त्यासाठी मी काय बनवते तर त्यासाठी माझा सर्वात महत्त्वाचं आहे माझ्याकडचे ॲल्युमिनियमचे डबे कसे घासायचे. आता हे मी काल बनवलेलं लिक्विड होतं थोडंसं. आता म्हटलं चला मी कालचे भांडे तर माझे खूप छान निघलेत, आत्ता पण मी एक जाळी दाखवली तुम्हाला माझी, आत्ताच घासून जास्त झाली. आणि आता बघा ही खूप साधी घासणी आहे अगदी स्क्रबची, जास्त भांड्यांना क्रॅश पडत नाही काही नाही. आता ह्या घासणीनं सुद्धा मी अगदी सिंक घासून दाखवलं तुम्हाला, माझी भांड्याची जाळी दाखवली आणि खूप चांगली निघलेली आहे. आता बघा चला आता सोप्या पद्धतीत एका शॅम्पूपासून एका लिंबूपासून आपल्याला हे लिक्विड बनवायचं आहे. पहिलं एक लिंबू शॅम्पूचं पॅकेट तुमच्या घरात जे असेल ते घ्या, एक लिंबू घ्या मीडियम आकाराचा.
आणि सुरुवातीला अशी पसरट प्लेट घ्या आणि तुमच्याकडं कोणतीही निरमा पावडर किंवा कोणतीही तुमची वॉशिंग पावडर असेल ते तुम्ही घेऊ शकता, जे असेल ते तुमच्याकडं. आणि आपल्या खाण्याचा सोडा सर्वात स्वस्त आयटम आहे तो, आणि हाताला चरचर करत नाही, काही नाही, कोणताही साईड इफेक्ट माझ्या हाताला 2 दिवस झालं झालेला नाही. आता माझ्या हात दिसत आहेतच तुम्हाला बघा. आणि ते हलवण्यासाठी एक चमचा किंवा काय जे असेल ते तुमच्याकडं घेऊ शकता तुम्ही. आता सर्वात प्रथम मी काय केलं होतं, काल बनवलेली प्रोसेसच मी आज तुम्हाला रिपीट करून दाखवते. मी बरेच दिवस असे जास्त भांडे घासायचे म्हटलं की मी यांनीच घासते आणि खूप दिवस त्या भांड्यांना चकाकी राहते, म्हणून मला ही प्रोसेस आवडलेली आहे. आता मी काय करते, एक चमचा हे वॉशिंग पावडर घ्यायची, तुमच्याकडे जे कोणते असेल ते टाईड असू द्या, निरमा असू द्या, कोणतीही असू द्या, ती घेतली तरी चालेल. त्यात ही वॉशिंग पावडर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अगदी खेडेगावात राहत असाल तर तुम्ही गौरीची राख घ्यायची. याच्यामध्ये गौरीची राखसुद्धा खूप छान भांडी काढते, गौरीची राख घ्यायची याच्याऐवजी. आता मी इथं एक चमचा हे घेत आहे, मी आपला खाण्याचा सोडा घेत आहे. तुमच्याकडं खाण्याचा सोडा नसेल तर तुम्ही इनो पॅकेट टाकलं तरी चालेल, पण इनो पॅकेट टाकण्यापेक्षा सोडा टाका. सोडा कसा असा कुठेही काळपट डाग मळ लागलेला असेल तर तो अगदी साफ करतो व्यवस्थित. ॲल्युमिनियमच्या भांड्यांना असे खूप असे माळ्यावर ठेवून वगैरे आपले वर्षभर वाळवणाचे आपलं कुरवडी भातोडी घालून ठेवले डबे माळ्यावर असतात आणि ते खूप तेलकट होतं, ते सारखे घासत नाही आपण. या दसऱ्याला ती त्या दसऱ्यालाच काही जण तर घासतात असं मी ऐकलेलं आहे. तसं मध्ये आधी ते आपण भांडे काढत पण नाही खाली, जास्त असे काढून घेतो थोडंसं साहित्य आणि वरती ठेवून टाकतो. त्याला जरी पेपर लावला असेल तर साईडनी थोडंसं चिकट होतं, तेलकट होतं. पेपर नसेल तर खूप टोपण झाकणसुद्धा वरचं चिकट होतं. आता मी असाच एक डबा तुम्हाला दाखवते. तर ही एकदम स्वस्त मिळणारा क्लिनिक प्लसचा शॅम्पू आहे. तुमच्याकडं जो असेल तो कुठलाही वापरला तरी चालतो, असं काही नाही की हाच वापरावा. तुमच्या घरात जो उपलब्ध आहे तो आयुर्वेदिक कुठला, ॲलोपॅथिक कुठलाही असेल तो तुम्ही वापरू शकता, किंवा घरी बनवलेला शॅम्पू जरी तुमच्याकडे असेल तरी तो सुद्धा चालतो, कोरफडीचा वगैरे. आता सर्वत्र शॅम्पू बेससुद्धा मिळत आहेत. आता हे बघा, हे 3 साहित्य पहिल्यांदा एकत्र केले आपण, वॉशिंग पावडर आणि खायचा सोडा आणि शॅम्पू हे 3 एकत्र केले. आणि आता राहिला हा लिंबू टाकायचा. हा लिंबू कशासाठी, तर हे तिन्हीचं मिश्रण झालं की तो pH maintain करतो त्याच्यापासून बनलेल्या लिक्विडचा, म्हणजे कोणताच जास्त कमी त्यात होऊ देत नाही. लिंबू अगदी बरोबर सगळी साफसफाई व्यवस्थित करतो. एका आयटम जास्त कमी करत असेल तर लिंबू बरोबर ते मेंटेन करतं. त्यासाठी लिंबू तसं तर आपण खातोसुद्धा, लिंबू अगदी साफसफाईचाच त्याला म्हणजे आपल्या शरीरातला सुद्धा झाडू आहे तसा तो आपल्या रोजच्या भांड्यांनासुद्धा जास्त भांड्याचे जेवढे साबण तुम्ही कुठल्याही कंपनीचा वापरा, त्यात म्हणतात ना 100 लिंबाची शक्ती आहे, तसाच हा आता हे एका लिंबाच्या बघा रसातसुद्धा खूप शक्ती आहे. आता बघाच तुम्ही आता कसं होत म्हणजे ह्याचं लिक्विड किती चमत्कारी आहे बघा. आणि त्याची चकाकी टिकून राहते. अगदी मी बरेच वर्षापासून हे बनवते, मी व्हिडिओ कधी बनवला नव्हता, पण यावेळेस म्हटलं आता दसऱ्याचं चाललेच आहे सर्वांच्या घरी कामं, तर बनवावं आपण सुद्धा. आणि प्रत्येकाची पद्धत थोडी वेगवेगळी असेल, काही बायका घरी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतही असतील. खूप अशा गृहिणी आहेत की त्यांना आवडसुद्धा असते. आता बघा ह्याचा फेस बनतो, लिंबूचा रस टाकला की त्यात सोडा असल्यामुळे पहिल्यांदा ह्याचा फेस बनणार आहे आपल्या. आता हा फेस पूर्ण असा झिरो द्यायचा लगेच हे, म्हणून मी अशी पसरट वाटी घ्या. माझी थोडी लहानच झाली पण माझा लिंबू मीडियम होता. जास्त तुम्हाला क्वांटिटीत बनवायचं असेल तर मोठ्या ह्याच्यात बनवा आणि तुमच्याकडे बॉटल वगैरे असेल तर त्यात भरून ठेवा, कारण हे आरामशीर कमीत कमी एक 15 दिवस तरी टिकतं हे, असं काही खराब होत नाही लगेच. जास्त क्वांटिटी तुमची जास्त भांडे असतील तर तुम्ही जास्त बनवून ठेवू शकता. आता हे बघा हे तयार झालेलं आहे. याचा फेस आता कमी होत आलेला आहे. असं त्याला फेटत राहायचं, फेटत राहिले की त्याचा फेस कमी होतो. त्यात ते आपला वॉशिंग सोडा आणि म्हणजे निरमा आणि ते आपलं खायचा सोडा टाकलेला ना, तो विरघळेपर्यंत फक्त हलवत राहायचं आहे. आणि नंतर तुम्हाला आवश्यक तेवढं तुम्ही पाणी घालायचं. आता एकच लिंबू आहे म्हटल्यानंतर जास्त पाणी नाही घालणार मी, कमीत कमी एक अर्धा कप पाणी एवढं बसेल एवढंच घालणार आहे. अर्धा कप म्हणजे कधी छोटा कप असेल तुमच्याकडे चहाचा तर तो अर्धा कप पाणी वापरा एका लिंबूसाठी. हे एवढं प्रमाण पुरेसं आहे, कारण ते वापरताना मग तुम्ही कमी वापरायचं. जास्त पातळ केलं तर त्यानं भांड्यांना चकाकी नाही येणार तुमच्या आणि भांड्यांवरची अगदी तेलकट वगैरे लवकर निघणार नाही तुमचं. यासाठी कमीत कमी पाणी वापरा, जास्त पाणी वापरू नका. एका लिंबूसाठी अर्धा कप पाणी खूप झालं, ते सुद्धा अर्धा कपाला सुद्धा थोडंसं कमी वापरा, अगदी छोटा कप पाहिजे तुमच्याकडे. आणि चमच्याच्या हिशोबात म्हटलं तर तुम्ही एक 5 चमचे पाणी वापरा, तुम्ही 4 ते 5 चमचेच पाणी वापरा. हा आता बघा हे एवढं 4 ते 5 चमच्याच्या हिशोबात पाणी आणि त्यात लिंबूचा रस पण आहे. आता हे झालं. आता हे असं मिळून मिश्रण जवळजवळ हे पाऊण वाटीच्या आसपास मिश्रण तयार होतं हे आपलं. आणि हे भरपूर अगदी हे बनवले ना मी, हे कमीत कमी तुमच्याकडे डबे किती घाण झालेले त्याच्या हिशोबात तुम्हाला ते वापरता येतं. अगदी हाताने इजी तुम्हाला ह्यात भांडे बुडवून धुवायचे असतील तर तुम्ही टपात वगैरे जास्त बनवू शकता. आणि थोडासा हात फिरवला तर स्टीलचे भांडे वगैरे, फुलपात्र असे प्लेट वगैरे असतात घरातले, त्या निघू शकतात. आणि ॲल्युमिनियमचे भांडे तर खूपच चांगले निघतात, ह्यात अगदी चकाकी येते. आता मी पहिल्यांदा स्टीलचे भांडे सगळे घासून घेतलेले आणि मग तुम्हाला जाळी पण माझी दाखवलेली आहे मी. आता चला तर ॲल्युमिनियमच्या डब्यांचा नंबर आहे. आता पहिला डब्बा मी तुम्हाला घासून दाखवते. आता आता डब्यांवर खूप असे डाग पडले दिसतात, असे खूप चांगले, पण अगदी धूळ तेलकट बसलेलं असतं, फ्रेश दिसतात बाहेरून, पण असे इतर डब्यांच्या शेजारी खूप जुने होईल तसे ह्या डब्यांना खूप डाग पडतात. आणि असे ताराच्या घासणीने घासायचं म्हटलं तर क्रॅशेस पडतात. आता बघा हे लिक्विड तुम्हाला दाखवते मी किती बनले आपलं, हे अर्धी वाटीच्या आसपास आहे. आता ही माझी वाटी पसरट आहे, तुम्ही अशी उभी वाटी घेतली तरी चालेल. आता एका लिंबूमध्ये हे एवढंसं बनलेलं आहे आपलं. आणि हे जास्त म्हणजे स्ट्रॉंगसुद्धा आहे. आता तुम्हाला ते वापरताना कळेल. तुम्हाला वाटत असेल हे आता कलर बदलला, हिरवट कलर दिसतोय त्याचा थोडा. आता बघा हा डब्बा मी घेतला एक रिकामा करून, हा माझा पापड्यांचाच डब्बा होता. आणि आता बघा ह्या डब्याला असं बाहेरून अशा खूप असं चिकट चिकट लागतोय हाताला थोडा, वरून तसा लांबून साफ वाटतोय पण तो साफ नाही आहे, त्याला असं धूळ वगैरे बसलेली आहे भरपूर अशी. आता बघा मी थोडंसंच त्यात मग बुडवून घेते आणि अगदी खाली ठेवून घासायची गरज नाही, हातातल्या हातात जरी तुम्हाला भांडी घासायची सवय असेल तरी अगदी इझी, म्हणजे तुमचा हात दुखणार नाही काही नाही, अगदी कमी मेहनतीमध्ये ह्याची साफसफाई होणार आहे भांड्यांची तुमच्या. खूप छान, म्हणजे त्याच्यावर लिक्विड पडले की ते सगळं धूळ, त्याला चिटकलेलं चिकटपणा सर्व ते काढत आहे. त्याचा कलर पण बदलतोय बघा. आता त्या भांड्याला लावलं ना त्याचा काळपट कलर झाला थोडासा. आणि आता बघा मी आतून पण डबा थोडा साफ करून घेते. आतून थोडंसं डब्यांना काळं काळं होतं बघा, त्यामुळे आतून बाहेरून आता दोन्ही बाजूनी अगदी थोडंसं लिक्विड ह्या स्पंजमध्ये किती येतं आहे तेवढं ते पण पिळून घ्यायचं, जास्त पण घ्यायचं नाही, कारण जास्त फेस होतं मग ना आपल्याला कुठं निघालं आहे कुठं नाही निघालं हे कळत नाही थोडंसं. आणि जास्त हातानं मी प्रेस पण नाही करत, अगदी इझी घासते मी, जास्त मेहनत लावायची काही गरज नाही तुम्हाला. अगदी हात दुखून जातो, 2-4 दिवस ते हाताचं दुखणं येतं सर्व महिलांना, अगदी घरी ज्या अशा रगडून रगडून काम करतात, कारण मी सुद्धा करते, मला पण माहिती आहे. नंतर 3 दिवस आपल्याला पेनकिलर घ्याव्या लागतात. पण असं काही करू नका, असंही काहीतरी जुगाड करा आणि ह्याच्याने भांडी घासा, खूप छान निघतात. आणि कमी वेळात जास्त साफसफाई करायला कोणाला नाही आवडत, सर्वांनाच आवडतं ना. अगदी कमी वेळात साफसफाई झाली पाहिजे, जास्त मोठं काम कमी वेळात झालं पाहिजे, हे हा प्रत्येक गृहिणीचा उद्देश असतो. आणि आता बघा मी आतूनसुद्धा हा साफ करून घेत आहे आणि खूप कमी वेळ लागलेला आहे मला. बघा आता बघताय तर तुम्ही, आणि नंतर एक डबा घासायला कमीत कमी 20 मिनटं लागायची मला अगोदर. जेव्हा मी ताराच्या घासणीनं ते काळा साबण हे सगळे प्रयोग करत बसत होते ना त्यावेळेस खूप आणि खूप वेळ पाण्यात खेळलं जायचं, त्यामुळं हात दुखायचे आणि पाण्याचे आजार परत सर्दी ताप हे सर्व येत राहायचं. मग आता ह्याच्याने मला वाटत नाही की आता मी 2 दिवस झाले हे काम करते ह्याच्याने, पण मला काही ह्याचा त्रास तर अजूनही तर नाही झालेला. आणि बघा खूप आतून पण चमकदार डबा निघालेला आहे आणि बाहेरून तर खूपच चांगला.
आता तुमच्याकडे पाणी कोणतंही असू द्या, अगदी विहिरीचं, नळाचं, बोरचं कोणतंही पाणी असू द्या, कोणत्याही पाण्यामध्ये हे लिक्विड छान काम करतं आणि हाताला आपल्या साईड इफेक्ट नाही. आता जास्त साबण वापरलं ना हाताची नंतर स्किन निघून जाते 2 दिवसानंतर. तुम्ही कपडे भांडी केल्यानंतर बघा तुमच्या हाताची पूर्ण स्किन अशी ड्राय पडते आणि तिचे क्रॅक पडून सगळे स्किनच्या असे तुकडे तुकडे असे निघून जातात. आता बघा हे झाकणसुद्धा खूप छान असं चकाकायला लागलेलं आहे आणि अशा कमी मेहनतीतलं हे जुगाड खूप छान वाटलं मला. एका लिंबूमध्येच एवढा चमत्कार घडतोय म्हणजे खरंच की म्हणजे काही साबणांमध्ये लिंबूची शक्ती आहे, पण त्याच्यामध्ये खूप असे काहीतरी केमिकलसुद्धा असतील आणि खूप छान असं स्वच्छ डबा निघलेला आहे. बघा तुम्हाला आतून पण दाखवते मी. आता हा वाळल्यानंतर आता असेच भांडे घासून तुमच्याकडे जर ऊन असेल तर उन्हात ठेवले तर अजून तुमचे भांडे चककतील. आता माझ्याकडे तर काही ऊन नाही आहे, आता पाऊसच आहे बाहेर चालू, तर मी आता घर वॉश बेसिनवर इथं किचन ओट्यावर जसं घासून ठेवावं लागतं आहे मला इकडं तिकडं असं नितळायला, तसंच करावं लागणार आहे आता सगळ्या भांड्यांचं मला. मोठ्या लहान भांडे काही जाळीत बसतात पण डबे सर्व बसत नाहीत भांडे घासायच्या जाळीमध्ये. आता मी असंच नितळायला ठेवलेला आहे डब्बा. आता बघा थोड्या वेळानं मी दाखवते जरा. बघा आता खूप छान निघाला आहे, त्याचे डाग निघाले का मला ते दाखवायचे तुम्हाला, मलाही बघायचं आहे. आणि निघाले का खूप छान बऱ्यापैकी डाग निघालेत बघा, कुठं राहिलेलंच नाही आहे आणि तेलकट तर बिलकुलच राहिलेलं नाही कुठंच. अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा हे लिक्विड घरी बनवा, अगदी झिरो बजेटमध्येच बनतं, जास्त खर्च येत नाही काही नाही. आपली किती शॅम्पूची पुडी तर घरात असतेच आपल्याला, आणि लिंबू असतो घरात, सोडा असतो घरात आणि कुठल्याही कपडे धुण्याची पावडर आपल्या घरात असतेच. असे 10, 20, 30 रुपयात मग सर्व तुमचे भांडे साफ होणार आहे. बघा अजून वाळलेलं नाही डब्बा पूर्ण. बघा आता काही ठिकाणी वाळायला लागलेलं आहे, वाळायला तिथं तर खूप चकाकतोय, म्हणजे जे पाणी नितळून जाईल आणि त्याच्यावरचा ड्राय भाग होईल तिथं तो चकाकी मारतोय बघा आता. बघा हे असं हां तिथं बघा पाणी नितळले, तिथं वाळलेला भाग आहे तर तिथं चकाकी मारतोय डब्बा. आता खूप छान असा डब्बा वाळणार आहे. आता झाली आता तुमची संध्याकाळची तयारी. आता अशा पद्धतीने कमी मेहनतीत तुम्ही करा, तोपर्यंत भांडे आवरून झालं तोपर्यंत संध्याकाळची तयारी झाली. पोरांना भुका लागल्या आमच्या. आता भुका लागल्यानंतर बघा आता पटकन कांदापात करणार होते मी. कांदापात पण मध्येच यांचं भुर्जीचं ठरलं, अंडा भुर्जी. मग म्हटलं आता एवढी कांदापात केलेली वाया जाईल माझी, मग त्यासाठी डोकं लावलं की त्याला कांदा दुसरा चिरत बसव, टमॅटो चिरत बसणं, त्यापेक्षा ह्याच्यातच मी टमाटो टाकते, मसाला टाकते आणि 5-6 अंडी टाकून दिली. झाली पोरांना भुर्जी तयार झाली. वरून मसाला टाकला आणि झाली बघा आता अशी भुर्जी करून दिली. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात अशा उपयोगी टिप्स पाहण्यासाठी आमचे पूर्ण ब्लॉग बघत राहा. आणि संध्याकाळच्या जेवणाला या सर्वजण. आता बघा आमची संध्याकाळची जेवणाची पोरांची तयारी झाली. आता काकड्या घरून आलेत म्हणून त्याचे डेकोरेशन करायला चाललेलं आहे. युवराजनं खूप छान डेकोरेशन पण केलेलं आहे.
आणि आता ते काकडी एक खायची, चार टाकून द्यायचा. हा घरच्या मालाची जास्त किंमत नसते ना आपल्याला, असं चाललेलं आहे. आता तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझं भांडी घासण्याचं लिक्विड नक्की ट्राय करा आणि प्रत्येक ताईंनी हे घरी करावं ही माझी अपेक्षा आहे. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमचे भांडे कसे निघाले. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.